रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर आज जागतिक महिला दिन आहे, त्यानिमित्त सर्व नारी शक्तीला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आज आपण ही महाशिवरात्री विशेष चमचमीत थाळी तयार करत आहोत. उपवासाची थाळी आहे. पदार्थ तरी जरी खूप सारे असले तरी उपवास हा करताना आपण यातील काहीच पदार्थ तयार केले तरीही चालणार आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साऱ्या टिप्स आहेत तुमच्यासोबत शेअर केलेले आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि माझ्या जर रेसिपीज आवडत असतील तर कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. प्रत्येक रेसिपी मी खूप साऱ्या टिप्स आहेत, ट्रिक्स आहेत, त्याचबरोबर प्रमाणबद्ध अचूक साहित्य प्रमाण सांगून तयार होणारी रेसिपी किती प्रमाणात तयार होणार आहे अशा खूप साऱ्या टिप्स तुमच्यासोबत शेअर करत असते. आज आपण हा उपवासाचा डोसा तयार केलेला आहे, त्याचबरोबर ही उपवासाची ड्रायफ्रूट्स खीर तयार केलेली आहे, शेंगदाण्याचं पिठलं, खिचडी केलेली आहे आणि खूप सारे पदार्थ तयार केलेले आहे. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण महाशिवरात्री विशेष ही स्पेशल उपवासाची थाळी तयार करत आहोत. यामध्ये ड्रायफ्रूट्स खीर करण्यासाठी या ठिकाणी मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. आता आपण हे दूध तापण्यासाठी ठेवणार आहोत. ही ड्रायफ्रूट्स खीर करताना आपल्याला दूध आटवण्याची गरज नाही, आपण यामध्ये काही इन्ग्रेडियंट्स ॲड करून ते दूध घट्टसर करणार आहोत. या ठिकाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी साखर टाकलेली आहे, यामध्ये विलायची त्याचबरोबर खारीक देखील वापरलेली आहे. आपण छान अशी पौष्टिक ही खीर करत आहोत. या ठिकाणी चार खारीक घेतलेल्या होत्या, कुटून त्यातील बी जे आहे ते काढून घेतलेलं आहे. हे पहा, छान अशी मिक्सर चालू बंद करत आपण या साखरेमध्ये विलायची आणि खारीक छान अशी वाटून घेतलेली आहे. त्याचबरोबर पाच ते सहा बदाम, पाच ते सहा काजू घेतलेले आहे आणि छान अशी याची पेस्ट करून घेणार आहोत, जेणेकरून आपली खीर ही दूध न आटवता छान अशी घट्टसर अशी तयार होईल. हे पहा, दूध छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण ही तयार करून घेतलेली पावडर टाकण्या अगोदर थोडंसं दूध काढून ठेवणार आहोत, जेणेकरून त्यामध्ये आपल्याला केशर भिजत घालता येईल. साधारणतः दहा ते पंधरा केशरच्या काड्या मी या गरम दुधामध्ये छान अशा भिजत घालणार आहे. तोपर्यंत आपण हे जे वाटून घेतलेलं पौष्टिक असं जे मिश्रण वाटण केलेलं आहे, जी पावडर तयार केलेली आहे ती पावडर यामध्ये आपण टाकणार आहोत. या पावडर टाकल्यामुळे अगदी घट्टसर असं आपलं हे दूध त-, तयार होणार आहे. हे पहा, आता छान असं हे उकळत आहे. तोपर्यंत आपण ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओलं खोबरं मी स्लाईस करून ठेवलेलं होतं. साधारणतः अर्धी ते पाऊण वाटी एवढं ओलं खोबरं घेतलेलं आहे. ते छान असं आपण मिक्सर चालू बंद करत वाटून घेणार आहोत. हे पहा, जास्तीत जास्त बारीक असं वाटून घ्यायचं आहे, त्यामुळे खीर आपली जास्त घट्टसर होते.
आता खोबरं टाकल्यानंतर आपण व्यवस्थित असं मिक्स केल्यानंतर तुम्ही पाहू शकाल आताच खूप घट्टसर अशी खीर आपली तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण अगदी पाव चमचा मीठ टाकलं आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थाला तुम्ही मीठ वापरलं की त्याची लज्जत ही आणखीनच वाढते. त्याचबरोबर केशर छान असं भिजलेलं आहे, ते केशरचं दूध जे आहे ते आपण यामध्ये मिक्स केलेलं आहे. हे पहा, अगदी घट्टसर अशी झालेली आहे. आता यामध्ये आपण पुन्हा एकदा टाकत आहोत पाव वाटी एवढी साखर टाकत आहोत. तुमच्या गोडच्या अंदाजानुसार तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. खीर आपली तयार आहे. त्याला छान अशी ड्रायफ्रूट्सची फोडणी देणार आहोत. तुम्ही फोडणी पात्रामध्ये देखील देऊ शकता, परंतु मला या पातेल्यामध्येच खीर काढायची आहे, त्यामुळे मी या पातेल्यामध्येच फोडणी देत आहे. या ठिकाणी दीड चमचा साजूक तूप टाकलेलं आहे. त्यामध्ये खूप सारे काजूचे काप, बदामचे काप टाकलेले आहे. याशिवाय आणखीही ड्रायफ्रूट्स तुम्ही वापरू शकता. मला थोडंसं तूप कमी वाटतंय त्यामुळे पुन्हा अर्धा चमचा मी टाक तूप टाकलेलं आहे. आणि यामध्ये छान असे काजू बदाम क्रंची झाल्यानंतर आपण जी खीर तयार केली होती ती यामध्ये टाकलेली आहे. छान घट्टसर आपली ही ड्रायफ्रूट्स खीर बनवून तयार झाली आहे. अतिशय छान असा वास येत आहे. तुम्ही पाहू शकाल अगदी छान अशी आपली ही ड्रायफ्रूट्स खीर बनवून तयार झालेली आहे. तुम्ही ही उपवाला उपवासालाच नव्हे तर इतर केव्हाही बनवून तयार करू शकता. अगदी झटपट तयार होते. त्यानंतर आपण चार प्रकारची या अगोदर साबुदाण्याच्या उपवासाचे पापड पाहिलेले आहे. या साबुदाण्याचे पापड तयार केले आहे, त्या मी तुम्हाला तळून दाखवते. या आपण जे उपवासाचे या वाळवणाच्या चार रेसिपी केलेल्या आहेत त्यांची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथून तुम्ही चेक करू शकता. ह्या साबुदाणा आणि बटाट्याच्या मिक्स आपण ज्या पापड्या तयार करून घेतलेल्या आहे त्या पापड्या आहे. त्यानंतर या ठिकाणी मी फक्त बटाट्याचे पापडे केलेले होते, त्या पापड्या मी या ठिकाणी तळून घेतलेले आहे. यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्याचबरोबर या व्हिडिओच्या एंड स्क्रीनला देखील मी या चारही वाळवण पदार्थांची रेसिपीची लिंक मी देणार आहे, तिथून तुम्ही या वाळवणाची रेसिपी पाहू शकता. त्याचबरोबर साबुदाणा बटाट्याची ही जी उपवासाची चकली तयार केलेली आहे ती चकली देखील या ठिकाणी मी तळून घेतलेली आहे. आता आपण हे सर्व एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. या ठिकाणी मी साधारणतः दोन ते तीन लोकांना पुरेल या प्रमाणामध्ये तयार करत आहे. आता उपवासाचा कुरकुरीत पेपर डोसा करत आहोत. त्यासाठी आपण ही बटाटे घेतलेले आहे. बटाट्याची साल काढून ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ते टाकलेलं आहे. त्याचबरोबर मी खिचडीसाठी साबुदाणा भिजत घातलेला होता, तो साबुदाणा घेतलेला आहे. साधारणतः दोन मोठ्या साईजचे बटाटे घेतले होते, त्यासाठी आपण अगदी पाव वाटी एवढा साबुदाणा वापरणार आहोत. हे पहा, जास्त साबुदाणा न वापरता अर्धी ते पाव वाटी एवढा साबुदाणा मी या ठिकाणी घेतलेला आहे. त्याचबरोबर यामध्ये टाकत आहे तीन ते चार हिरव्या मिरच्या अगोदर छान असं वाटून घेतलेलं होतं. त्यानंतर मीठ टाकलेलं आहे आणि कमीत कमी पाण्याचा वापर करून जास्तीत जास्त बारीक तुम्हाला हे वाटून घ्यायचं आहे, कारण कुरकुरीत पेपर डोसा बनवायचा आहे, त्यामुळे हे मिश्रण जास्तीत जास्त या पद्धतीने बारीक असं वाटून घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही या बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अगदी परफेक्ट अशी आहे. अशा पद्धतीचं तुम्हाला तयार करायचं आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी कच्चा बटाटा वापरलेला आहे, त्यामुळे तुम्हाला हे डोसे लगेचच बनवून घ्यायचे आहे.
कारण जो बटाटा आहे त्यामुळे आपलं हे पीठ लाल पडू शकतं, त्यासाठी तुम्हाला हे लगेचच गरमागरम डोसे बनवून घ्यायचे. या ठिकाणी कुरकुरीत डोसा बनवायचा आहे, त्यामुळे जास्तीत जास्त तुम्हाला लालसर रंगावर त्याचबरोबर व्यवस्थित असा कुरकुरीत भाजून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने एका बाजूने पूर्णपणे छान असा कुरकुरीत झाल्यानंतर तो दुसऱ्या बाजूने करायचा आहे. जेव्हा आपण उपवासाचा नसतो, त्या तांदळाचा डोसा असतो त्यावेळेस तो पेपर डोसा आपण एकाच बाजूने भाजतो, परंतु हा उपवासाचा डोसा आहे, हा थोडासा लूज पडू शकतो, त्यासाठी तुम्हाला दोन्हीही बाजूने छान असं कुरकुरीत भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी आणखीन एक डोसा तुम्हाला तयार करून दाखवते. हे पहा, अशा पद्धतीने छान असं व्यवस्थित पसरवत तुम्हाला हा डोसा करायचा आहे. हा डोसा करताना शक्यतो लहान साईजचाच करा. हे पहा, आता डोसा आपला बनवून तयार झालेला आहे. आपण त्यासाठी जे, जे शेंगदाण्याचं पिठलं आहे ते तयार करत आहोत. त्यासाठी मी छान असे कुरकुरीत भाजून घेतलेले शेंगदाणे घेतले होते, ते शेंगदाणे टाकलेले आहे. त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे. छान असं आपण हे फाईन अशी पेस्ट करीत वाटून घेतलेली आहे. आता आपण कढईमध्ये हे जे वाटण करून घेतलेलं आहे शेंगदाण्याचं पिठलं करण्यासाठी, झिरकं करण्यासाठी ते टाकलेलं आहे. त्याचबरोबर अन्न आपल्याला अजिबातही वाया जाऊन द्यायचं नाही. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून आपण छान असं हे भांडं स्वच्छ करून घेणार आहोत. अजिबातही अन्न वाया न जाता आपण हा मसाला सर्व काढून घेतलेला आहे. हे पहा, थोडंसं घट्टसरच मी हे ठेवत आहे. त्याचबरोबर आपण यामध्ये टाकत आहोत अर्धा ते पाऊण चमचा मीठ, त्याचबरोबर साजूक तूप टाकलेलं आहे. साधारणतः मोठ्या साईजचा एक चमचा भरून एवढं साजूक तूप टाकलेलं आहे. आपण या गॅसवर ठेवणार आहोत आणि दणदणीत छान अशी उकळी काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने उपवासासाठीचं हे जे शेंगदाण्याचं पिठलं आहे, झिरकं आहे, ते बनवून तयार झालेलं आहे. आता आपण साबुदाणा खिचडी तयार करत आहोत. त्यासाठी शेंगदाणा तेल घेतलेलं आहे आणि तुम्ही हवं तर साजूक तुपामध्ये देखील करू शकता, परंतु मी पापड्या तळल्यानंतर त्यातीलच थोडंसं शेंगदाणा तेल शिल्लक ठेवलं होतं, त्यामध्ये थोडंसं साजूक तूप टाकलेलं आहे. स्लाईस केलेला एक मोठ्या साईजचा बटाटा घेतलेला आहे, तो कट करून घेतलेला आहे, तो टाकलेला आहे. त्याचबरोबर थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि छान असा आपण हा बटाटा शिजवून घेतलेला आहे. तेलामध्ये छान असा शिजवून घ्यायचा आहे. हे पहा, आता या ठिकाणी आपण शेंगदाणे आणि हिरवी मिरचीचा छान असा कूट करून घेतलेला आहे, तो कूट यामध्ये टाकणार आहोत. आता यामध्येच आपण जो भिजत घातलेला साबुदाणा होता तो टाकलेला आहे. साबुदाणा अगदी अर्धा तास म्हणजे तीस ते पस्तीस मिनिटांमध्ये कसा भिजवायचा यासाठीची एक महत्त्वाची ट्रिक्स मी तुम्हाला या अगोदर साबुदाणा खिचडीची जी रेसिपी तयार केलेली होती त्यामध्ये सांगितलेलीच आहे, ती तुम्ही माझ्या चॅनलवर पाहू शकता. त्याचबरोबर त्या रेसिपीची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून देखील तुम्ही चेक करू शकता. अगोदर बटाटा शिजवण्यासाठी आपण अगोदर मीठ वापरलेलंच होतं, त्यामुळे अगदी पाव चमचा मीठ या ठिकाणी वापरलेला आहे. छान असं मिक्स करून दिल्यानंतर झाकण ठेवलेलं आहे मध्यम आचेवर.
छान असा आपण हा साबुदाणा वाफवून घेतलेला आहे. पुन्हा एकदा दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला छान असा हा परतवून घ्यायचा आहे. गॅसचा फ्लेम हाय करीत छान अशी आपण साबुदाणा खिचडी परतवून घेतली आहे. सर्व पदार्थ बनवून तयार झालेले आहे. आपण ते गरमागरम एका ताटामध्ये सर्व करणार आहोत. या ठिकाणी सुरुवातीला शेंगदाण्याचं उपवासाचं झिरकं ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण ड्रायफ्रूट्स खीर जी तयार केलेली होती ती ठेवलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी साबुदाणा पापड, बटाट्याची पापडी, त्याचबरोबर या ठिकाणी आपण जी उपवासाची काटी शेव केलेली आहे साबुदाणा बटाट्याची ती ठेवलेली आहे. त्याचबरोबर उपवासाचा हा कुरकुरीत पेपर डोसा केलेला आहे. त्याचबरोबर ही साबुदाणा बटाट्याची जी पापडी केलेली आहे ती ठेवलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी काकडी ठेवलेली आहे. त्यानंतर साबुदाण्याची खिचडी ठेवलेली आहे. याशिवाय तुम्ही या ठिकाणी या पेपर डोस्यासोबत ओल्या नारळाची चटणी देखील बनवू शकता. परंतु उपवास आहे एवढे सारे पदार्थ मी हे तुम्हाला फक्त शिकण्यासाठी तयार केलेले आहे. यामधील तुम्ही काही पदार्थ स्किप केले तरीही चालणार आहे. रेसिपी करून पहा, कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून आठवड्यातील पाचही दिवस येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपीज पाहायला विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.